शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून सोयाबीनला खताचं व्यवस्थापन करत असताना कमी खर्चामध्ये कोणतं खत टाकावं जेणेकरून आपल्याला उत्पादनामध्ये खूप चांगली वाढ ही दिसून येईल याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. यावर्षीच्या शेतकऱ्यांच्या सांगण्यावरून असं लक्षात येत आहे की सोयाबीनचं क्षेत्र हे वाढत आहे, जसं की पश्चिम महाराष्ट्र, तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटका, महाराष्ट्र, विदर्भ, मध्य भारत याच्यामध्ये सोयाबीनचं क्षेत्र वाढणार असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहेत आणि कपाशीचं क्षेत्र हे कमी होणार असं सुद्धा सांगण्यात येत आहे. आता सोयाबीनचं क्षेत्र वाढणार म्हणजे यावर्षी आपल्यासोबत शेतकरीसुद्धा जास्त जुळल्या जातील आणि आपली माहिती भरपूर शेतकरी हे पाहतील, तर त्यांच्यासाठी खूप कामाची माहिती आपण या व्हिडिओमधून लागवडीपासून ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपलं उत्पादन जे आपण सोयाबीनचं घेतो तर हे आपल्या 3 ते 4 गोष्टीवर अवलंबून असतं. एक म्हणजे जातीची निवड, लागवडीचं अंतर, खताचं व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन आणि त्याच्यानंतरचं येतं ते म्हणजे आपली जमीन. अशा एवढ्या गोष्टीवरती आपल्याला उत्पादन हे ठरून असतं. आता जातीची निवडचे आपण व्हिडिओ टाकलेले आहे. आता दुसरा जो पार्ट येतो तो म्हणजे येतं खताचं व्यवस्थापन. आता खताचं व्यवस्थापन करत असताना 3 प्रकारच्या जमिनीनुसार आपण खताचं व्यवस्थापन करणार. एक म्हणजे जास्त वाढ होत असेल तर, मध्यम वाढ होत असेल तर आणि कमी वाढ होत असेल तर. आता 3 प्रकारची जमीन असते, कुठे जास्त वाढ होते, मध्यम वाढ होते, कुठे कमी वाढ होते, म्हणजे हलकी जमीन असते. तर आता सगळ्यात पहिली जात किंवा आपण जमीन म्हणू, तर ज्या जमिनीमध्ये जास्त वाढ होत असेल अशा जमिनीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट 2 ते 3 बॅग आपल्याला एका एकरामध्ये हे घ्यायचं आहे आणि 25 ते 30 किलो MOP potash हे घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सल्फर सुपर फॉस्फेटमध्ये असल्यामुळे एक्स्ट्रा सल्फर घेण्याची गरज नाही, परंतु याच्यामध्ये तुम्हाला NPK कॉन्सोजी पाटील बायोटेक कंपनीचं असतं. याच्यामध्ये जे जमिनीमध्ये अस्थिर स्वरूपामध्ये जुन्या पिकाचे खत असेल, आपण जे शेणखत टाकतो हे अस्थिर स्वरूपात असतं, हे ॲक्टिव्ह होत नसतं लवकर, तर ते सगळं जमिनीमध्ये नत्रस्फुरद पालाश हे याच्यामध्ये जीवाणू असल्यामुळे जमिनीमधलं खत लवकर पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे NPK कॉन्सोजी करतं. म्हणजे तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगायचं झाल्यास अनुपलब्ध परिस्थितीमध्ये असलेलं जमिनीमधलं खत उपलब्ध करून देण्याचं काम NPK कॉन्सोजी करतं. तर त्यामुळे तुम्ही याचा उपयोग नक्की करा. 3 करोडपेक्षा जास्त बॅक्टेरिया याच्यामध्ये असल्यामुळे आपल्याला खूप चांगला फायदा याचा दिसून येतो. एक झालं जास्त वाढ होत असलेल्या जमिनीसाठी. दुसरं येतं कमी वाढ होत असेल तर. आता कमी वाढ होत असेल तर 20-20-0-13 एक बॅग किंवा 24-24-08 एक बॅग. याच्यामध्ये सल्फर आहे, म्हणजे 24-24-08 मध्ये पण 8% सल्फर आहे आणि 20-20-0-13 मध्ये सुद्धा 13% सल्फर आहे. आता याच्यामध्ये राहिलं का पोटॅश, तर याच्यामध्ये 25 किलो पोटॅश हे ॲड करून द्यायचं.
म्हणजे 24 24 0 8 0 या ठिकाणी आपण पोटॅश घेतलं 25 ते 30 किलो. आणि याच्यामध्ये घ्यायचं आहे तुम्हाला NPK कॉन्सोजी 25 किलो, जे की मी तुम्हाला पहिल्या याच्यामध्ये सांगितलं. आता उरली तिसरा जमिनीचा प्रकार, तो म्हणजे मध्यम वाढ होणाऱ्या जमिनीमध्ये, तर येथे 14-35-14 घेऊ शकतो किंवा 12-32-16 घेऊ शकतो किंवा याच्यामध्ये तुम्ही DAP सुद्धा घेऊ शकता. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला पोटॅश घ्यायचं असेल, कारण DAP मध्ये पोटॅश नाही, तर तुम्ही पोटॅश सुद्धा याच्यामध्ये 25 किलो हे ॲड करू शकता. आणि याच्यामध्ये सल्फर नसल्यामुळे तुम्हाला 2 किलो रिलीजर हे घ्यायचं आहे. तर याच्यामुळे तुमचा फायदा एवढा जबरदस्त होईल की कोणत्याही पिकामध्ये, तुम्हाला एक छोटीशी माहिती देतो अजून, कोणत्याही पिकामध्ये तेल बनण्याची प्रक्रिया होत असेल, मग ते कोणतंही पीक असो, भुईमुंग असो, तुमचं कापूस असो, सोयाबीन असो, तीळ असो किंवा कोणतंही तेलवर्गीय पीक असो, याच्यामध्ये तेल बनण्याची प्रक्रिया होत असेल तिथे सल्फरची आवश्यकता पडतेच. कपाशीमध्ये सांगायचं झाल्यास बोंडामध्ये सरकी असते, सरकीमध्ये तेल बनण्याची प्रक्रिया जेव्हा सुरू असते तेव्हा जर आपण सल्फर दिलं नाही तर लाल्या मारतो, तसा अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा मारत असतो. परंतु सल्फर आपल्याला द्यायचं म्हणजेच द्यायचं. तर तुम्ही याच्यामध्ये सल्फर 2 किलो हे प्लस करू शकता आणि NPK कॉन्सो 25 किलो हे तुम्ही देऊ शकता. तर खताच्या व्यवस्थापनेबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती, परंतु खूप कामाची माहिती होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अन्य काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही यावर्षी सोयाबीनची कोणती जात पेरणार आहेत ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोयाबीनची जातीचा व्हिडिओ जर पाहायचा असेल की कोणती पेरावी बा, तर याच्याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ हे टाकलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक हे दिलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.